भाजपचे नेते devendra fadnavis उद्या तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. हा शपथविधी सोहळा आझाद मैदानावरती सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास पार पडणार आहे. मात्र सध्या संपूर्ण राज्यभरातच आज जेव्हा गटनेता जाहीर झाला, devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं, तेव्हापासून समस्त महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये जल्लोषाचं, उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. भाजपकडून ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येतोय, वेगवेगळ्या प्रकारची तयारी चालू आहे आणि अशीच तयारी पुण्यातून सुद्धा चालू आहे. पुण्यातून उद्याच्या शपथविधीसाठी खूप सारे कार्यकर्ते जाणार आहेत हा शपथविधी बघायला. मात्र या सगळ्या शपथविधी सोहळ्यात एक खास गोष्ट असणार आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis हे मुख्यमंत्री होताना पुण्यातली तुकाराम पगडी घालणार आहेत. मी आत्ता पुण्यातल्या मुरुडकर झेंडेवाले यांच्या दुकानामध्ये उभी आहे आणि या दुकानात आपण नेहमीच बघतो की वेगवेगळं प्रचाराचं साहित्य असेल किंवा कुठल्याही प्रकारचा जल्लोष साजरा करताना या दुकानातून एखादी तरी गोष्ट गेलेली आपल्याला नेहमीच पाहायला मिळते आणि तसंच आत्ताही पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर माझ्या मागे या पगड्या आहेत. खरं तर ही केवळ देवेंद्र फडणवीसांसाठीच पगडी बनणार नाहीये, तर आणखी सात ते आठ वेगवेगळ्या नेत्यांसाठी या पगड्या असणार आहेत. आपण बघतोय यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव आहे, ajitpawar आहेत, सुनील तटकरे आहेत, धनंजय मुंडेंसाठी सुद्धा पगडी आहे, छगन भुजबळांसाठी आहे, प्रफुल्ल पटेल आहेत, विजयसिंह पंडित आहेत, त्याचबरोबर पंकजा मुंडे या ज्या महिला नेत्या आहेत, आमदार आहेत, त्यांच्यासाठीची सुद्धा पगडी आहे. आणि या सगळ्या तुकाराम पगड्यात आपण बघतोय भगव्या रंगाच्या या पगड्या परिधान करून उद्याचा हा सगळा शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि या सगळ्या पगड्या पुण्यातल्याच एका devendra fadnavis यांच्या समर्थकाने बनवून घेतलेल्या आपल्याला दिसून येतात. दुकानाचे मालक माझ्या बरोबर आहे, ज्यांनी या पगड्या साकारलेल्या आहेत, त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. त्यांचं नेमकं या सगळ्याचं प्रिपरेशन कसं होतं हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, कसं एकंदरीतच ही सगळी तयारी होती, ही ऑर्डर कोणी दिली आणि कसं तुम्ही यासाठी प्रिपरेशन केलं?
जसा निकाल लागला तसंच राष्ट्रवादीचे समर्थक, शिवसेनेचे समर्थक आणि ऑब्व्हियसली बी जे पीचे समर्थक मोठ्या प्रमाणात आपापल्या ऑर्डर्स नोंदवून देत आहेत. आता उद्याच्या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे एक नेते कल्याणराव आखाडे यांनी ही ऑर्डर दिलेली आहे. या नेत्यांची नावं पण त्यांनीच दिलेली आहेत. तर त्यांनी ह्या ही संत तुकाराम केशर पगडी अशी ही त्यांनी त्यांच्या डोक्यातलं नियोजन आहे की त्यांनी ही ऑर्डर दिलेली आहे. प्लस उद्या नंतरच्या कार्यक्रमासाठी एका बी जे पी समर्थकांनी हा एक सुंदरसा देवेंद्र फड फडणवीसांसाठीचा फेटा दिलेला आहे. तसंच अजितदादांसाठी एकानी या फेट्याची नोंदणी केलेली आहे, कारण आता त्यांचे सत्कार वगैरे कंटिन्युअस चालू असणार. स्वतः राष्ट्रवादीचं हा या रंगाचं फेटे आणि उपरणी घालण्याचं नियोजन आहे, त्यासाठी आम्ही असे पण फेटे तयार ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आता येत्या काही दिवसात महात्मा फुलेंची पगडी घालून पण या टीमचा सत्कार होणार आहे, त्याचं नियोजन चालू आहे, त्याची ही ऑर्डर आलेली आहे, त्याचं काम तयार होत आलेलं आहे. अशा पद्धतीने ही कामं चालू आहेत.
आता या ज्या तुकाराम पगडी आपण पाहतोय या कशापासून बनल्यात, म्हणजे हे कापड कुठलं आहे आणि एकंदरीत कसं बनतं हे?
हा, हे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता त्या दृष्टीने या कॉटनच्या बनवण्यात आलेल्या आहेत. याच्यात छान हवा खेळती राहायला जागा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की या पगडीला जस्ट टोपीसारखी घालायची असती, म्हणजे या पद्धतीने, हे बघा या पद्धतीने, आणि त्या त्या घातल्या घातल्या कपाळावर गंध सुद्धा येतो. तर ते अष्टगंधाचा वापर केलेला आहे त्याचा त्याच्याशी आणि आपला वारकरी संप्रदायात जो बुक्का असतो त्याचा वापर केलेला आहे. या पद्धतीने या पगड्या बनवलेल्या आहेत, या काढत्या घालत्या पगड्या आहेत आणि ही एक सुंदर आठवण असणार आहे ज्या ज्या कार्यक्रमात आता घातलं जाईल ती त्या नेत्यांसाठी पण एक सुंदर आठवण असणार आहे.
या पगडीची एकंदरीत किंमत किती मध्ये जाते?
याची साधारणपणे दीड दोन हजारापासून किमती सुरू होतात. ते घ्याल तसं क्वालिटीप्रमाणे किमती असतात. म्हणजे आपण तुम्हाला कल्पना आहे, मोदीजींसाठी पण बनवलं होतं किंवा काही परदेशी पाहुण्यांसाठी बनवतो, नेत्यांसाठी, धर्म धर्माचार्यांसाठी, गुरूंसाठी, तर त्या त्या क्वालिटीप्रमाणे त्याच्या किमती असतात.
अर्थात आपण बघतोय की हे कार्यकर्त्यांनी दिलेल्या या सगळ्या ऑर्डर आहेत, मात्र असं
हे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दिलेली ऑर्डर
असं असून सुद्धा तुमच्याकडून मात्र हे सगळं जातं. ही केवळ तुमच्यासाठी एक ऑर्डर नसून एक तुमच्यासाठी एक वेगळी आठवण आहे, याबद्दल काय वाटतं?
आहे. नाही, खरंच आहे की एक काय माहिती आहे ना, माहिती आहे का, आपलं दुकान हे नुसतं दुकान नाही आहे, तर आपलं सांस्कृतिक आणि पारंपरिक गोष्टींचं माहेरघर आहे. आणि आपल्या दुकानची टॅगलाईनच आहे कल्पकतेचं माहेरघर. इथं म्हणजे हा इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये असूनही तीन पिढ्या आम्ही पाय रोवून उभे आहोत, ते कलेच्या जोरावर, काहीतरी नाविन्य नाविन्य देण्याच्या जोरावर, आणि आपली संस्कृती आणि परंपरा एक चांगल्या मार्गाने सगळीकडे जगभर पसरतीये. म्हणजे प्रिन्स चार्ल्सच्या लग्नाचा फेटा पण आपल्या इथनं गेलेला आहे. तर त्यामुळं या पद्धतीने मग मोदीजी असतील, प्रिन्स चार्ल्स असेल, अमिताभ असेल, बाजीराव मस्तानीचे फेटे असतील, ह्या सगळ्याद्वारे आपल्या मराठी संस्कृतीचा प्रसार होतोय आणि ही एक आमच्यासाठी खूप मोठी जमेची आणि आनंदाची बाजू आहे.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या आता या ज्या पगडी आहेत या काही वेळातच उद्या मुंबईसाठी रवाना होताना पाहायला मिळणार आहेत. पुढचे जे काही कार्यक्रम असणार आहेत त्यांच्यासाठीच्या ऑर्डर सुद्धा आधीच देऊन ठेवलेल्या पाहायला मिळतात. म्हणजे आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून पिंक जॅकेटवरून अजितदादांचं सगळं जे काही राजकारण पिंक जॅकेटच्या भोवती किंवा पिंक कलरच्या भोवती फिरत होतं, तसंच एक पिंक कलरचा फेटा सुद्धा अजित पवारांसाठी आता इथे रेडी ठेवण्यात आलेला आहे. पुढच्या एका कार्यक्रमात तो फेटा घातलेले अजित पवार आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर उद्याचा शपथविधी जो आहे या शपथविधीमध्ये या सगळ्याच मुरुडकरांच्या पगड्या आपल्याला उद्याच्या शपथविधीमध्ये आझाद मैदानावरती पाहायला मिळतील. सगळे नेते या पगड्या घालून शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडताना पाहायला मिळेल. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून सुद्धा ज्या कार्यकर्त्यांनी हे बनवायला टाकले त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहेच, मात्र पुण्यासाठी सुद्धा ही खूप आनंदाची गोष्ट आहे की पुण्यातून असं काहीतरी एक वस्तू आहे जी उद्याच्या पेहरावामध्ये असणार आहे या सगळ्याच नेत्यांच्या. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.